आज व्हिडिओ आणि नाटकबाजी करताना गणेशजींना आणि मला किती त्रास होतो आणि व्हिडिओ काढताना कशी काय मदत होते आणि आमचं भांडण, हे सर्व आज आपण बघूया. काढल्या काय तुम्ही विचारता, ह्या गणेशजीसाठी माझं डोकं आउट होते. किती वेळा त्यांना सांगावं लागते, गणेशजी असं करा, गणेशजी तसं करा. ते म्हणतात तुझं भाषण ऐकल्यापेक्षा मला कामाला पाठव म्हणते बाई लवकर. बघा.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर चला फक्त नाटकं करा, फक्त नाटक करूया, बाकी आपण काही करू नये, कारण डॉलर छापायचे आहे, मग तर नाटकं करावंच लागणार आहे. मग बरं आहे, नाटक आपण आपल्यासोबतच करत आहोत आणि दाखवत आहोत. तर हे त्या लोकांसाठी जे आधी मी व्हिडिओ रडायचे टाकत होते त्यांना पण प्रॉब्लेम होता आणि आता चांगले पण टाकत आहे तरी प्रॉब्लेमच आहे. तर त्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की आता गणेशजीला तू परत कधी मारणार किंवा गण्या तुला कधी मारणार पुन्हा, किंवा मग आता तुम्ही परत भांडणं कधी करणार आहे. तर त्यांना सांगायचं आहे मला की जेव्हा आमचे भांडणं ठरवू आम्ही, तर आता आम्ही ठरवून करणार सर्व, ठीक आहे. जेव्हा आम्हाला भांडणं करायचे राहणार तेव्हा आम्ही तुम्हा सर्वांना सांगणार की बघा आता पुढच्या महिन्यात आम्ही भांडणं करणार आहोत बरं का, आणि आमचे भांडणं हे प्रँक राहतील. तर तुम्ही सर्वांनी आम्हाला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायचं, बरोबर ना. तर असो, इथं सकाळ झाली. सगळ्यात अगोदर मी चहा वगैरे घेतला आणि मी चहा वगैरे घेते तोपर्यंत गणेशजी स्वरासाठी हीटरमध्ये पाणी वगैरे लावून देतात आणि स्वरा आंघोळीला गेल्यानंतर ती ड्रेस वगैरे वेअर करते आणि नाश्त्याला येते. तर इथं आज मी तिच्यासाठी बटाट्याची भाजी आणि पोळी केली होती. तर सगळ्यात अगोदर एक पराठा आणि टोमॅटो केचप आणि त्याच्यात मस्तपैकी आलूची चटणी वगैरे टाकून मी तिला एक रोल करून दिला, जेणेकरून तिचा नाश्ता व्हायला हवं, बरोबर. तर आता इथं स्वरा सकाळी करत आहे नाश्ता. तुम्ही पण या नाश्ता करायला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर आता मला सांगा की आता कोणी भांडणं तुमच्या घरात नवरा बायकोचे सगळ्यांचेच भांडणं होतात, बरोबर. परंतु माझी ही चूक झाली की मी माझं भांडण सर्वांना सांगितलं. सर्वांना सांगितल्यापेक्षा मला असं वाटलं की लोकं दुःख समजून घेतात, परंतु तेव्हा सर्वांनी रडून ऐकलं आणि काही लोकांनी त्यातलंच दुःख हसून सांगितलं. त्याच्यामुळे मी आता सतर्क आणि सावध झालेली आहे आणि सर्वांना सांगायचं आहे, भांडणं जर तुमच्या नवरा बायकोचे झाले ना तर भांडणं दाखवा, परंतु तुम्ही सांगा की हा प्रँक आहे किंवा हे आहे किंवा ते आहे, म्हणजे तुमचं रडणं पण होणार आणि सगळंच होणार. परंतु कोणालाही तुमचं ओरिजिनल दुःख सांगू नका. इथं मीठ चोळणारे भरपूर आहेत.
चला आता या गरमागरम पोहा खायला बघू शकता. आणि आता स्वराचा टिफिन वगैरे केलेला आहे, इथं टिफिन बॅग भरून ठेवलेली आहे. स्वराला वेण्या वगैरे घालून दिल्या, तिची तयारी शाळेची झालेली आहे. आणि गणेशजीला बघूया, गणेशजी एवढे घाबरतात कशाला? कांदे. स्वरा चल वय, जा लवकर, तयारी झाली ना शाळेची? जा बस ये. बघा. कोणते रबलं? काढा ना ते. तर तुम्हाला इकडे बा, खरं आहे की नाही? फक्त हो बोला. तुम्हाला वाटलं की आपण पोहे खायचं हो म्हटलं की लगेच म्हणते, द्या बरं मिरच्या आणि कांदा चिरून. बरोबर? इकडे बा, इकडे.
काय करतो मग?
आहे ना, मिरची आणि कांदा चिरायच्या धाकानं किती आहे हो गणेशजी तुम्ही, किती आहे. चला लवकर, चला ना.
कुठं?
अहो पोहा थंडा होते, चला. काय करता आता? हा बापा, मोहिनी मोहिनी, चला ना लवकर, चला बरं, मला कामाला उशीर होते. चल व्हिडिओ आणा त्याला पटकन.
गणेशजीला वाटलं की पोहे करायला लावले तर आपल्याला कांदा चिरायला लावणार, म्हणून गणेशजी डायरेक्ट म्हणत होते की मी पोहे खातच नाही. तरीसुद्धा मी नाश्त्यासाठी पोहे वगैरे करून घेतले, कारण कसं आहे, कामाला खूप उशीर होतो आणि नाश्ता करावायचा होता म्हणून मी नाश्ता वगैरे केला, कारण स्वराज पण मग आमच्यासोबत नाश्ता वगैरे करून घेतो त्याच्यामुळे. तर इथं आता गणेशजी स्वराजला नाश्ता वगैरे करून देत होते. त्याच्यानंतर आम्ही फ्रेश झालो, आमची घरची कामं उरकली आणि इथं आता करत आहे मी मिक्स भाजी. मिक्स भाजी करत होती वांगे आणि बटाट्याची, जी आमच्या विदर्भाची स्पेशल आहे. आणि विशेष म्हणजे मी माझ्या फायद्यासाठी सुद्धा गणेशजीला बोलावून घेतलेले आहे, कारण माझं सोशल मीडिया प्रमोशन आणि घरची कामं, मुलांकडे लक्ष देणं हे सर्व माझ्याच्याने हँडल नव्हतं होत आणि खूप त्रासही होत होता बाकीच्या गोष्टींचा. आता तुम्हीच विचार करा, तुमच्या घरी जर नवरा बायको दोन्ही आहे तर तुमचा नवरा म्हणजे किराणा आणणं, भाजीपाला आणणं, मुलांकडे लक्ष देणं हे सर्व करतो. परंतु मला हे सर्व करत होते आणि माझं चिडचिडपणा आणि त्याच्यामुळे माझी तब्येत खराब झाली होती आणि माझ्या तब्येतीवर भरपूर असर होत होता. तर शेवटी म्हणून मला हा डिसिजन घ्यावा लागला की आपण सोबत राहायचं. आणि मी खोटं सांगत नाही, जेव्हापासून गणेशजी आले तर तेव्हापासून ते मला जेवायला लावतात वेळेवर, नाश्ता करायला लावतात. त्यांना माहीत आहे की मी नाश्ता करत नाही, तर ते मुद्दामून म्हणतात की नाश्ता कर, जेणेकरून मी त्यांच्यासाठी नाश्ता केला की मी सुद्धा नाश्ता करणार. तर त्याच्यामुळे आता हे गोष्ट खरंच आहे की नवऱ्याशिवाय ना बायको खरंच अपूर्ण असते आणि नवरा असला तरच बायकोला, स्त्रीला किंमत दिल्या जाते, नाहीतर दिल्या जात नाही. कारण मी एकटी राहण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु या जगाने मला इतकं टॉर्चर करलं होतं ना की ते 4 ते 5 महिने म्हणजे गणेशजी नसताना ह्या जे मधातले 6 महिने गेले ना, ते माझ्यासाठी खूप म्हणजे खूप खराब होते आणि खूप काही त्या काळात होऊन गेलेलं आहे वाईट असं. परंतु आता गणेशजी आले तर मला एक सपोर्ट मिळाला आणि माझं प्रत्येक काम वेळेवर होतं, माझं प्रमोशन व्हिडिओ वेळेवर होतात, माझं डोकंसुद्धा फ्रेश राहते. त्याच्यानंतर स्वयंपाक वेळेवर होतो, नाश्ता वेळेवर होतो. नाहीतर आधी मी स्वराचा टिफिन वगैरे केल्यानंतर जेवायचं नाही तर जेवायचं नाही असं दुर्लक्ष करत होते आणि त्याचा परिणाम माझ्या तब्येतीवर होत होता. आणि त्याच्यामुळेच मला सुकी बोंबील, रानू मंडळ, हड्डेचा ढाचा तबला अबला अशा भरपूर लोकांनी कमेंट पास केल्या होत्या. तर असो, आज मस्तपैकी आज मी मसाला भाजून भाजी नव्हती केली, तर साधा टोमॅटो कांदा टाकूनच भाजी केली, फोडणी वगैरे दिलेली होती. आणि मी ना माझ्या भाजीमध्ये मॅगी मसाला पण टाकत असते आणि दवे का दिव्य मसाला पण टाकत असते. तर आता इथं मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. डाळ भात केला होता, भाजी पण केली होती आणि आता इथं पोळ्या वगैरे माझ्या सुरू होत्या. तर पोळ्या वगैरे झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी काय करत असते, डाळ काढते, म्हणजे डाळीचं वरचं पाणी काढते, त्याच्यामध्ये तूप वगैरे टाकते आणि मस्तपैकी अशी 4 पुळाची पोळी असते ना, ती पोळी टाकते आणि त्या पोळीचा चुरमा करते एकदम बारीक आणि तो चुरमा मी डाळमध्ये भिजू घालते. आणि तो जी पेस्ट आहे ना वरणाची गरम गरम डाळीची, ते खरंच गरम गरम डाळीचं वरण खूप छान असते लहान मुलांसाठी. तर ते मी सर्वात अगोदर प्लेटमध्ये ठेवत असते आणि प्लेटमध्ये दिलं की गणेशजी काय करतात, माझा स्वयंपाक होईपर्यंत स्वराजला खाऊ घालतात. तर असा फरक पडतो जेव्हा नवरा बायको सोबत असतात तेव्हा. तर आता इथं मी डाळ काढली होती, घोटली होती आणि डाळ घोटल्यानंतर मी गणेशजीला ऑर्डरसुद्धा सोडली की बाबा तुम्ही तोपर्यंत स्वराजला खाऊ घालून द्या. आणि गणेशजी खरंच खूप वेळेवर सर्व काम करतात. ते इथं बघू शकता, आलू वांग्याची भाजी केली होती, सलाद होतं, काकडी, गाजर, मिरची, मीठ. आणि गणेशजीचा आवडता जर कोणता पदार्थ असेल ना तर आलू वांग्याची भाजी. आणि आमची विदर्भाची पण भाजी स्पेशल आहे. स्वराजचं जेवण झालं होतं, परंतु तो पापड वगैरे खायला बसला होता. तर आता मी इथं जेवण करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि गणेशजी कसं आता माझ्या तब्येतीकडे पण भरपूर लक्ष देत आहे, म्हणजे जेवण कर, नाश्ता वेळेवर कर, दूध घ्यायला लावतात. अजून माझा वेट गेनसाठी गोळ्या पण चालू आहेत. तर बघू आता असर होतो की नाही, कारण ज्या कंपनीसोबत मी काम करत आहे ना, तर त्यांचंच मी प्रोडक्ट घेत आहे. आता थोडा थोडा असर दिसत आहे, म्हणजे भूक वगैरे लागत आहे आणि जेवणाचं प्रमाण थोडं थोडं वाढत आहे. आणि तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नसते आणि बाकीच्या गोष्टी पण व्यवस्थित पाहिजे, जसं टेन्शन नको, डिप्रेशन नको, कोणाची दगदग नको. आणि या सगळ्यातून बाहेर निघून आता मला मस्तपैकी एखादा व्यवसाय करायचा आहे आणि गणेशजीला सुद्धा सपोर्ट करायचा आहे. मान्य करतो आम्ही दोघांच्या चुका झाल्या होत्या, दोघांनी एकमेकांना बोलून घेतलं होतं, परंतु ते सगळं विसरून आम्ही आता
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे. माझ्या जीवाला आराम नाही. सकाळी एका साडीचा रिव्ह्यू दिलेला आहे, आता दुसऱ्या साडीचा रिव्ह्यू द्यायचा आहे. त्याच्यात हे पोरग आणि पोराचा बाप एवढा त्रास देतात दोघंही की बस. पोराच्या बापाचाही त्रास नाही आहे मला, माहिती आहे का? हे नाही ना हो, दुसरी द्या ना. ते ब्ल्यू कलरची साडी कुठे आहे? याचं झालं नाही, उद्या घालीन ना आता.
ते तुलाच दिली मग ठेवली जा.
एक तर या माणसाला माहित आहे काय, डायलॉग येत नाही, ऍक्शन येत नाही, काहीच येत नाही. एकच एक सांगू सांगू, एकच सांगू सांगू 10 वेळा रिशॉट घ्यावा लागतो. आज ॲनिमलचा व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला. कोणता?
एक बंदर ने खोली दुकान.
काय पाहत असता तुम्ही रोज टीव्हीवर?
कार्टून.
कोणतं कोणतं?
बंदर मामा, पोगो.
लग्नाच्या पहिले कोणतं पाहायचं तुम्ही?
सिरियल पाहतो लग्नाच्या पहिले.
आता काय पाहता?
आता हे कार्टून. हत्ती राजा, बंदर मामा.
चला तर आपल्याला आता साडीचा रिव्ह्यू द्यायचा आहे. साडी एवढी सुंदर आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सरक रे सरक. अरे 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 थांब ना, पसारा कशाला करून आला? हे बघा साडी, खूप सुंदर अशी साडी आहे ती आता मी वेअर करते. बघा आता खूप छान. चलो अभी मैं 2 मिनट में तयार होके आती.
सुखाने संसार करत आहे. तर मला रिव्ह्यू द्यायचा होता, तरी मी साडी वगैरे वेअर केली होती आणि गणेशजीसोबत सुद्धा मला रील्स काढायच्या होत्या, कारण गणेशजीसोबत रील्स काढल्या की त्या व्हायरलही होतात आणि तोच व्हिडिओसुद्धा व्हायरल होतो. तर गणेशजीला म्हटलं चला व्हिडिओ काढूया. तर स्वराजला आम्ही कार्टून लावून दिलं होतं. तर स्वराजचं कार्टून पाहता पाहताच तो खुर्चीवर झोपून गेला होता. तर लगेच गणेशजींनी त्याला झोपून दिलं आणि मला बोलले तोपर्यंत बाकीचा व्हिडिओ काढून घे, नंतर आपण सोबत रील्स वगैरे काढू. त्यांना बघा ॲक्टिंग वगैरे येत नाही, परंतु ते माझ्यासाठी प्रत्येक काम आवडीने करतात. आणि हेच ती खासियत आहे की बायकोची प्रत्येक आवड पूर्ण करायची किंवा आपल्याला येत नसलं तरी ते कसे येणार याच्यासाठी प्रयत्न करणे, म्हणजेच नवरा बायकोचं नातं हे टिकून राहते. आणि ते प्रत्येक कामात, प्रत्येक व्हिडिओमध्ये, प्रत्येक प्रमोशनमध्ये मला मदत करतात. कारण प्रमोशनचं काम कसं आहे की दोघांचा त्याच्यात कंटेंट हवं, दोघांची आयडिया हवी, तेव्हाच लोकांना तो व्हिडिओ बघायला सुद्धा आवडतं. तर इथं भरपूर रील्स काढल्या, डान्स केला आणि तुम्ही बघू शकता गणेशजीला जरी डान्स येत नाही, परंतु ते जे आहे ना रिॲक्शन म्हणतो आपण, ते रिॲक्शन खूप खूप म्हणजे मस्त असं देतात आणि ते मला आवडतं.
तर फ्रेंड्स ही बघा ह्या साडीचा रिव्ह्यू दिलेला आहे, मी बघू शकता. भरपूर गणेशजीने आणि मी एन्जॉय केला, भरपूर रील्स काढल्या. काय तुम्ही विचारता, ह्या गणेशजीसाठी माझं डोकं आउट होते. किती वेळा त्यांना सांगावं लागते गणेशजी असं करा, गणेशजी तसं करा. ते म्हणतात तुझं भाषण ऐकल्यापेक्षा मला कामाला पाठव म्हणते बाई लवकर. बघा तुमच्या आता त्यांना सुद्धा कामाला जायचं आहे. सांगा म्हणजे तुम्हाला इतका त्रास होते का गणेशजी माझ्यामुळे?
येस.
हा, माझा त्रास होते की व्हिडिओचा त्रास होते?
येस.
ते बरोबर आहे, कारण त्यांना काही ऍक्टिंग वगैरे जास्त जमत नाही. जाऊ द्या, साडी कशी आहे ते तुम्ही सांगा सगळ्यात पहिले.
मस्त आहे.
हा, जोऱ्यानं बोला.
मस्त आहे. मस्त आहे.
हा, मग आता मी साडी चेंज करते आणि गणेशजीसाठी ते दुकानाचं जरा बोलायला जायचं आहे आम्हाला, तर थोडंसं गाडीचं वगैरे बघायचं आहे, बघू.
त्यांना मी म्हटलं की तुम्ही कामाला जा 2 महिने, गाडीसाठी पैसे जमा करा, त्या गाडीला लावा, कारण गाडी ऑलरेडी आपल्याकडे आहे, फक्त ते पॅक करायची आहे. आणि लवकरात लवकर गणेशजीला भरपूर तुम्ही शुभेच्छा द्या. त्यांचा नवीन व्यवसाय लागला पाहिजे जानेवारी महिन्यामध्ये आणि त्यांना भरपूर यश मिळालं पाहिजे. आणि उद्या आम्ही केंद्रात जाऊन केंद्रातून पण सेवा आणणार आहोत स्वरासाठी, कारण स्वराची आता 20 जानेवारीच आहे ना, 20 जानेवारीला एक्झाम आहे नवोदयची. तर तुम्ही सर्वांनी सुद्धा स्वामीजवळ प्रार्थना करा, तिच्यासाठी प्रार्थना करा सर्वांनी की स्वराचा नवोदयाला नंबर लागला पाहिजे. आणि आम्ही तर प्रार्थना करतच आहोत की तिचं चांगल्या मार्काने ती पास झाली पाहिजे नवोदयाच्या एक्झामला. तर चला, मी आता साडी चेंज करते आणि दुकान गणेशजीसाठी ते शॉपचा पाहायला जात आहोत, ते पाहून येतो. ओके, तर साडीची लिंक मी कम्युनिटीला शेअर करणार आहे. चला मग जाऊ पटापट आता.
आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप, म्हण बरं. किती मोठा बाप रे बाप, भीतीने वाटत त्याला. आमच्या पप्पानं गणपती आणला. आमच्या पप्पाने
नंतर स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे केलं आणि इथं भाऊ बहिणीची झाली मस्ती चालू. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
आमच्या पप्पांनी
चला तर आता आम्ही झोपतो. आमचा गणपती रातभर येत राहते, जात राहते. टाकले का तिच्या शर्टावर गोळ्या?
टाकूच तरी मला ते.
चला, गुड नाईट. ए स्वराज, चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ओके, बाय. आजचा ब्लॉग.